छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब तात्यांनी जेव्हा विद्यमान आमदारांना पाठिंबा दिला तेव्हा नेमकं काय म्हणून बरं पाठिंबा दिला असावा असा प्रश्न तुमच्यासारख्यांच्या मनात कितीदा तरी आला असेल. असं म्हणतात की मदिरेच्या नशेपेक्षाही राजकारण आणि प्रसिद्धीची नशा ही अधिक असते. राजकारणात सत्ता, प्रसिद्धी सर्वांनाच पाहिजे असते. याला कोणताही राजकारणी अपवाद नसतो. याचाच प्रत्यय वैजापूरकरांना नुकताच आलाय. निमित्त होतं नवीन भाजी मंडईच्या कामाच्या भूमिपूजनाचं. शिंदे सेनेचे आमदार रमेश बोरनारे सर आणि माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर हे दोघं एका व्यासपीठावर आले. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून तात्यांकडे पाहिलं जातं. चिकटगावकरांनी बोरनाऱ्यांना कोपरखळ्या आणल्याशिवाय राहवत नाही असंच म्हणावं लागेल. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. राज्याला निवडणूक लढवून द्यायची नाही, त्याला शेवटी बोलायला लावायचं आणि चिकटगावकरांच्या या विधानावर बोरनारेंसह उपस्थितांनी खळखळून हसून दाद दिली खरी. परंतु विधानसभा निवडणुकीत उभं न राहिल्याचं शल्य मात्र आता लपून राहिलं नाही. शहरातील गांधी मैदान मैदानालगत असलेल्या हुतात्मा जगन्नाथ भाजी मंडईच्या कामाचं भूमिपूजन शिवसेनेचे मुख्य प्रतोद तथा आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आणि माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर या दोघांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडलं. तात्यांचा स्वभाव म्हणजे अगदीच बोलका आणि बोलायला लावणारा. अगोदर आमदार बोरनारे सरांचं भाषण झालं, त्यानंतर आणि चिकटगावकर भाषणाला उभे राहिले. एवढं सगळं झाल्यानंतर मी काय बोलावं असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी थोडा पॉज घेतला. तोपर्यंत उपस्थितांनाही श्वास रोखून ठेवला. आता चिकटगावकरांनी त्यांच्या व्यवस्था अशी आहे की ज्याला निवडणुकीत उभं राहू द्यायचं नाही त्याला शेवटी बोलायला लावायचं असं म्हणत त्यांनी बोरनारे सरांकडं कटाक्ष टाकला. आमदार बोरनारेंनी उपस्थितांमध्ये एकच हाशा फेकला. चिकटगावकर येथेच थांबले नाही, त्यांनी पुन्हा षटकार ठोकला आणि हास्याचे फवारे कारंजे त्या ठिकाणी उडायला लागले. तात्या म्हणाले की मला अगोदर बोलायची संधी मिळाली असती तर म्हणावं लागलं असतं की मुंबईत आमदारांनी खूप छान काम केलं, आता त्यांना दिल्लीची गरज आहे. आणि मग पुन्हा एकदा आशा पिकला. आता दिल्लीत काम करायला पाठवलं पाहिजे, अशा माणसांची तिथे गरज आहे, परंतु त्यांना दिल्लीत अजून जायचं नाही, ते मुंबईत रमलेले आहेत, असं काही उलट सुलट बोलू नये म्हणून मला शेवटी बोलायला ठेवलं असं म्हणतात. पुन्हा एकदा कार्यक्रमस्थळी हास्याचे फवारे उडाले. आता एकदा आमदारांसह उपस्थितांनी खळखळून दाद दिली आणि चिकटगावकरांनी कोपरखळ्या हाणल्या. परंतु दुसरीकडं आमदार बोरनारेंचं त्यांनी भरभरून कौतुक सुद्धा केलं. कौतुक करायला त्यांनी कसर ठेवली नाही. भाजी मंडईच्या कामामुळे आमदार बोरनारेंना माता भगिनींचा भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. यापुढे भाजीपाला घेण्यासाठी भगिनींना होणारा त्रासही वाचणार आहे आणि टिळकपथ म्हणजे शहराचं हृदय आहे, त्यामुळे सर्वच खरेदीच्या सुविधा एकत्र उपलब्ध होतील असं सांगत त्यांनी कार्यक्रमाच्या अनुषंगानं भाषण सुरू केलं.
विनोदी शैलीतून ज्या कोपरखळ्या हाणल्या त्यातून बोरनारेंनी दिल्लीत जावं आणि मला मुंबईला पाठवावं असंही एक सूचन सूचक विधान आणि याचा अर्थ उपस्थितांनी काढला. अजूनही पक्षाकडून जबाबदारी या तात्यांना मिळालेली नसल्यामुळं आमदार तात्या काही बोलले नाही, परंतु निवडणूक लढू न देणाऱ्याला जर शेवटी बोलू दिलं जातं या त्यांच्या विधानात कुठंतरी शल्य दिसून आलं. निवडणुकीच्या आठ महिन्यानंतरही ही एक बोच त्यांच्या मनात दिसून आली. विधानसभा निवडणुकीत उबाठा शिवसेनेच्या नेतृत्वाने त्यांची उमेदवारी नाकारली. चिकटगावकरांनी बोरनारेंना पाठबळ देण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आजपर्यंत बोरनारे सरांसोबत आहे. दरम्यानच्या काळात चिकटगावकरांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुमच्यावर लवकरच जबाबदारी सोपवली जाईल असं सूतोवाच केलं. अद्यापर्यंत मात्र तात्यांना कुठलीही जबाबदारी मिळालेली नाही. यामुळे भाऊसाहेब तात्या हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असल्यामुळं आपल्या भाषणामधून नेहमीच वेगवेगळ्या कोपरखळ्या मारत असतात. दरम्यान आमदार बोरनारे सर यांच्या कामाबद्दल आणि तात्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.